आज आपण मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे या आंदोलनाची पुढची दिशा काय राहील हा जो मुद्दा आहे या मुद्द्याची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. कारण याआधी मनोज जरांगे पाटील यांनी जे आमरण उपोषण केलं होतं हे उपोषण त्यांनी सोडावं म्हणून सरकारचं शिष्टमंडळ, मागासवर्ग आयोगाचे सदस्य हे त्यांना भेटले आणि शासनाने त्यांना लेखी आश्वासन दिलं होतं. उपोषण सोडताना शासनाजवळ काही मागण्या त्यांनी ठेवल्या होत्या की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्या किंवा पन्नास टक्क्याच्या आत मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ते न्यायालयात रद्द होणार नाही किंवा मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, अशा मागण्या ज्या आहेत त्या मागण्या त्यांनी शासनाकडे केलेल्या होत्या. आणि शासनाचे उपोषण सोडताना जे प्रतिनिधी होते या प्रतिनिधींनी देखील मान्य केलं होतं. आणि त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी शासनाला दोन महिन्याची मुदत दिली होती. दोन महिन्याच्या आत सरकारकडे ज्या सात मागण्या केल्या होत्या त्या मागण्या शासनाने मान्य कराव्या असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मनोज जरांगे पाटील यांनी जी डेडलाईन दिलेली आहे ती डेडलाईन चोवीस डिसेंबर या दिवशी पूर्ण होते आहे. चोवीस डिसेंबरला ही डेडलाईन पूर्ण होत असल्या कारणाने शासनाच्या पातळीवरून परत मनोज जरांगे पाटील यांच्याशी संपर्क साधण्यात आला. मंत्रिमंडळामधले मंत्री असतील, गिरीश महाजन असतील, संदीपान भुमरे असतील किंवा इतर लोक असतील, या सर्व लोकांनी मनोज जरांगे पाटील यांना विनंती केली की ही जी चोवीस डिसेंबरची डेडलाईन दिली आहे ही वाढवून देण्यात यावी, कारण एवढ्या लवकर इतक्या कमी कालावधीमध्ये मराठा समाजाला आरक्षणाची जी मागणी आहे ती मान्य होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी ही मुदत वाढवून देण्यास स्पष्ट नकार दिलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सरकारला दोन महिने दिले होते, या दोन महिन्यात सरकारने काय केलं ते आम्हाला सांगावं. उदाहरणार्थ त्यांची एक मागणी होती की मराठा आंदोलकांवर जो लाठी हल्ला झाला किंवा इतर ठिकाणी जे आंदोलन झाले, या आंदोलनामध्ये मराठा समाजातल्या कार्यकर्त्यांवर जे गुन्हे नोंदवले होते हे मागे घेण्यासंदर्भात देखील सरकारने कारवाई केली नाही. मग सरकारवर विश्वास कसा ठेवायचा हा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणजे दोन महिन्याच्या मराठा आरक्षण देण्यासंदर्भात किंवा उपोषण सोडताना ज्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यांसंदर्भात शासनाने काय करावं याबद्दल सविस्तर खुलासा करावा, त्यानंतर मुदत वाढवण्याचा विचार करू. परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारे मुदत वाढवून दिली जाणार नाही असं सांगितलेलं आहे आणि मुदत वाढवून द्यायला नकार दिला आहे. उलट त्यांचं म्हणणं असं आहे की आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास चोपन्न लाख मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि या नोंदींच्या आधारावर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं म्हणून त्यांनी नवीन दोन मागण्या केलेल्या आहेत शासनाकडे की ज्यांच्या नातलकांकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, म्हणजे जे मराठा समाजाचे आहेत पण त्यांची कुणबी म्हणून नोंद सापडलेली आहे, अशा नातलगांच्या आधारावर त्यांना पण कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, किंवा ज्याच्या आईच्या नातलगांना म्हणजे आईच्या रक्ताकडच्या लोकांकडे जर कुणबी नोंद सापडलेली असेल तर त्यांना पण कुणबी प्रमाणपत्र द्यावं. म्हणजे मराठा समाजाकडे ज्यांच्या ज्यांच्या नोंदी असतील, मग आईच्या नातलगांकडे असतील किंवा नातलगांकडे असतील, याचा विचार करून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावं ही जी मागणी आहे ही मागणी त्यांनी तशी लावून धरलेली आहे. परंतु त्यांची ही जी मागणी आहे ही मागणी चोवीस डिसेंबरच्या आत पूर्ण होणं शक्य नाही असं सरकारचं म्हणणं आहे. कारण सरकारी पातळीवरून असं सांगितलं जात आहे की जे फेब्रुवारीमध्ये जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे या अर्थसंकल्पीय अधिवेशनात या मागण्या आम्ही ठेवू आणि मराठा समाजाला आम्ही एक स्वतंत्र आणि टिकणारं आरक्षण देऊ. कारण मनोज जरांगेंची जी मागणी आहे की सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावं, तर सरकारने आजपर्यंत या मागणीला मान्यता दिलेली नाही. सरकारची भूमिका अशी आहे की ज्यांच्याकडे नोंदी असतील त्यांना आम्ही रीतसर कुणबी प्रमाणपत्र देऊ, पण ज्यांच्याकडे नोंदी नाहीत अशा सर्व मराठ्यांना आम्ही प्रमाणपत्र देणार नाही. पण मनोज जरांगे पाटील यांचा आग्रह आहे की मराठा समाजामध्ये जे जे लोक आहेत या सर्व लोकांना कुणबीच्या कुणबी प्रमाणपत्र किंवा ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करावा अशी मागणी आहे. परंतु ही मागणी सरकार मान्य करायला तयार नाही. त्यांनी दिलेली जी डेडलाईन आहे चोवीस डिसेंबरची ती जवळ येते आहे, ते मुदत वाढवून द्यायला तयार नाहीत. आणि ती आपली भूमिका जी आहे की पुढची दिशा काय राहील, आंदोलनाचा पुढचा काय टप्पा राहील याबद्दल तेवीस डिसेंबरला ते जाहीर करणार आहेत. त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी अंतरवाली सराटी गावामध्ये मराठा आंदोलनामध्ये सहभागी असलेले जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांची बैठक त्यांनी घेतलेली आहे. पुढच्या आंदोलनासाठी स्वयंसेवकांची नोंदणी जी आहे ती नोंदणी सुद्धा सुरू झालेली आहे आणि पुढच्या आंदोलनात काय काय मागण्या पुढे वाढवता येतील या संदर्भात काही संकेत त्यांनी दिलेले आहेत. जसं मी सांगितलं की ज्यांच्या नातलगांकडे नोंदी असतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं, ज्यांच्या आईच्या रक्ताच्या नात्यामध्ये नोंदी असतील त्यांना प्रमाणपत्र द्यावं. म्हणजे साधारणतः कोणकोणत्या मार्गाने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळू शकेल या संदर्भातल्या मागण्यांसंदर्भात टीव्हीला मुलाखती देताना काही सुतावेस त्यांनी केलेले आहेत. पण जर चोवीस डिसेंबर पर्यंत सरकारने निर्णय घेतला नाही तर मनोज जरांगे पाटील पुढचा काय निर्णय घेतील याच्याबद्दल वेगवेगळे तर्क वितर्क केले जातात. त्याच्यामध्ये बहुसंख्य लोकांचा अंदाज असा आहे की ते पुन्हा आमरण उपोषणाला बसतील, कारण याआधी दोनदा ते आमरण उपोषणाला बसले, दोन्हीदा सरकारच्या प्रतिनिधींशी चर्चा झाली, सरकारने त्यांच्या मागण्या मान्य करण्याचं मान्य केलं आणि त्यानंतर उपोषण सोडलं. पण तरी देखील सरकारने आजपर्यंत त्यांच्या मागण्यांची पूर्तता केलेली नाही. म्हणून बहुसंख्य लोकांना असं वाटतं की ते परत अमर उपोषणा आमरण उपोषणाला बसतील, कारण मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी स्वतःचे प्राण त्यागण्याची देखील तयारी ठेवली आहे. त्यांच्या मागे संपूर्ण मराठा समाज याच कारणामुळे उभा आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये स्वतःचा जीव गेला तरी चालेल, पण समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही त्यांची कणखर भूमिका आहे. आणि याच कणखर भूमिकेमुळे त्यांच्या नेतृत्वाबद्दल एक प्रकारचं वलय निर्माण झालं आहे. म्हणून बहुसंख्य लोकांना असं वाटतं की ते जर चोवीस डिसेंबर पर्यंत सरकारने काही हालचाल केली नाही तर आमरण उपोषण करतील असं काही लोकांना वाटतं. पण काही लोकांचं म्हणणं असं आहे की मनोज जरांगे पाटील लगेचच आमरण उपोषण करणार नाहीत, कारण मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा महाराष्ट्रभर मराठा आरक्षणाच्या जागृती संदर्भात त्यांनी वेगवेगळ्या सभा घेतल्या होत्या, या काळामध्ये त्यांची तब्येत मोठ्या प्रमाणावर बिघडली होती. काही काळ हॉस्पिटलमध्ये देखील त्यांना राहावं लागलं होतं. म्हणून अनेक लोकांना असं वाटतं की ते जर उपोषणाला बसले तर त्यांच्या तब्येतीवर परिणाम होईल. म्हणून काही लोकांचं म्हणणं असं आहे की सुरुवातीला ते डायरेक्ट आमरण उपोषण करण्याऐवजी साखळी उपोषण करतील, कारण सरकार देखील त्यांच्या विनंत्या करते आहे किंवा समाजातले काही लोकांमध्ये त्यांच्या तब्येतीबद्दल काळजी आहे, म्हणून ते लगेचच आमरण उपोषण करणार नाही, तर सुरुवातीला साखळी उपोषण करतील आणि त्यात जर सरकारने दाद दिली नाही, त्यात जर यश आलं नाही तर शेवटचा किंवा पुढचा टप्पा म्हणून आमरण उपोषण करतील असं लोकांना वाटतं. म्हणजे बहुसंख्य लोकांना असं वाटतं की मनोज जरांगे पाटील जे आहे ते मनोज जरांगे पाटील निश्चितच उपोषण जे आहे ते उपोषण करतील असं अनेक लोकांना जे आहे ते अनेक लोकांना वाटतं. फक्त ते साखळी आधी करतील की आमरण उपोषण करतील याबद्दल काही मतभेद जे आहेत ते मतभेद आहेत. त्यानंतर काही लोकांचं म्हणणं असं आहे की मनोज जरांगे पाटील उपोषणाचा मार्ग जो आहे तो उपोषणाचा मार्ग परत वापरणार नाही. कारण अनेक लोकांना असं वाटतं की उपोषणाचा मार्ग दोनदा वापरला गेला आहे, हे दोन्हीदा मार्ग वापरून देखील शासनाने त्यांच्या मागण्यांकडे हवं तसं लक्ष दिलं नाही, फक्त आश्वासनं दिलेली आहेत, ही आश्वासनं शासनाकडून पूर्ण झालेली नाहीत. म्हणून समाजाची ताकद दाखवण्यासाठी ते मुंबईला भला मोठा मोर्चा काढतील किंवा मुंबईला घेराव घालतील असं अनेक लोकांना वाटतं. कारण जोपर्यंत शासनाला हादरा दिला जात नाही, कारण उपोषणाचा प्रसंगामध्ये शासनाला जो धक्का बसायला पाहिजे होता तो धक्का बसलेला नाही. समाजाची पूर्ण ताकद माझ्या मागे उभी आहे हे दाखवण्यासाठी ते मुंबईला भला मोठा मोर्चा काढतील किंवा मुंबईची घेरावबंदी करतील असा काही लोकांचा तर्क आहे. कारण उपोषणासंदर्भात त्यांच्या तब्येतीबद्दल अनेकांनी काळजी व्यक्त केलेली आहे किंवा त्यांनी पुन्हा उपोषण करू नये असा आग्रह आहे. म्हणून उपोषणाला पर्याय म्हणून ते मुंबईला मोर्चा काढतील किंवा मुंबईला घेराव घालतील असं काही लोकांना वाटतं. याशिवाय आणखी काही लोकांचा पर्याय असा आहे की मनोज जरांगे पाटील एकदमच मुंबईला मोर्चा काढणार नाही. सुरुवातीच्या काळामध्ये जसं सुरुवातीला मराठा आंदोलनाची जेव्हा मागणी आली तेव्हा जिल्हावार मोर्चा काढले होते.
कारण मराठा आंदोलनाच्या संदर्भात मराठा समाजाची ताकद किती आहे, जनजागृती किती आहे, या लोकमताचा कानोसा घेण्यासाठी सुरुवातीला ते जिल्हावार मोर्चांचं आयोजन करतील आणि जिल्हावार मोर्चाच्या माध्यमातून समाजाची ताकद जी आहे ती शासनाला दाखवतील. आपोआपच शासनावर दबाव येईल आणि जर जिल्हावार मोर्चाने शासन हे दबावाला जुमानत नसेल तर परत ते मुंबईवर मोर्चा काढतील असं काही लोकांना वाटतं. म्हणजे मनोज जरांगे पाटील हे आंदोलनामध्ये पुढची भूमिका नेमकी काय घेतील याबद्दल त्यांनी अजून तरी जाहीर काही केलेलं नाही. पण मराठा आंदोलनाची जी वाटचाल आहे ती वाटचाल जर लक्षात घेतली तर साधारणतः ते साखळी उपोषण सुरुवातीला करतील, नंतर आमरण उपोषणाकडे जातील किंवा जिल्हावार मोर्चा जो आहे तो जिल्हावार मोर्चा काढतील, त्यानंतर मुंबईला मोठा मोर्चा कडून समाजाची ताकद दाखवतील किंवा मुंबईला घेराव टाकतील असं अनेक लोकांना वाटतं. तर या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची पुढची दिशा नेमकी काय राहील याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.